धम्ममय भारत मिशन अंतर्गत संघगिरी महाविहार, मृगदायवन, आडगाव जावळे या जागेवर पूज्य भिक्खू संघाच्या शुभ हस्ते युद्धरूप प्रतिस्थापना धम्ममय भारत मिशनचे धम्मास्कूल आणि भिक्खू ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरचं भूमिपूजन व महापरित्राण पाठ महासंघदान कठीण चिवरदान कार्यक्रम मोठ्या उत्साहानं धम्ममय वातावरणात संपन्न झाला. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण भारत बौद्धमय करण्याचा व विश्वधम्म राज्य बनवण्याचा सम्यक संकल्पाला समर्पित पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी सुरू केलेली धम्ममय भारत मिशनच्या अंतर्गत शनिवारी दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी महापरित्राण पाठ महासंघदान कठीण चिवरदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संघगिरी महाविहार भिक्खू training and research centre, Mayur Mrigadayavan, Adgaon Jawale, तालुका पैठण इथं पूज्य भिक्खू संघाच्या शुभ हस्ते युद्धरूप प्रतिस्थापना धम्ममय भारत मिशनचे धम्मास्कूल आणि भिक्खू ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी पूज्य भिक्खू धम्मसेवकजी महाथेरो व पूज्य भिक्खू ज्ञानज्योतीजी महाथेरो, पूज्य भिक्खू बोधिपालो महाथेरो, पूज्य भिक्खू विनय रखित महाथेरो, पूज्य भिक्खू उपगुप्त महाथेरो व पूज्य भिक्खू संघाच्या शुभ हस्ते बुद्धरूप प्रतिस्थापना धम्ममय भारत मिशनचे धम्मस्कूल आणि भिक्खू ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरचं भूमिपूजन करण्यात आलं. तर भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या आरोग्यासाठी महापरित्राण पाठ महासंघदान व पूज्य भिक्खू सुभद्र बोधी थेरो यांनी आषाढ पौर्णिमा से अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये वृद्ध तत्वावर आजारावर मात करून कुठल्याही सुखसुविधा नसताना देखील आपले अधिष्ठान पूर्ण केलंय. त्यांचा कठीण चिवरदान महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी धम्ममय भारत मिशनच्या वतीनं CBSE English medium school, chivar घालून शिकणारे सामने विद्यार्थी निवासी स्कूल, कॉलेज महाविद्यालय, भिक्खू प्रशिक्षण centre, charity hospital, self defence प्रशिक्षण स्कूल, समता दैनिक दल सेंटर, मेडिटेशन सेंटर, भव्य दिव्य असे वाचनालय, religious social and cultural research centre, Arya Maitreya Saddhamma Nagar, वृद्ध भिक्खू भिक्खुनी व वृद्ध उपासक उपासिका यांच्यासाठी मरेपर्यंत खाण्याची, राहण्याची, दवा पाण्याची सेवेची योग्य सोय, तथागत सम्यक संबुद्धाची जगातील सर्वात मोठी मूर्तीची निर्मिती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य 65 फूट उंच पुतळा असे उपक्रम आहेत. वरील सर्व सम्यक उपक्रम ज्या ठिकाणी होणार आहेत त्या जागेवर प्रथमच निग्रोध बोधिवृक्ष रोपण, अखंड दीप प्रज्वलन आणि धम्ममय भारत मिशनच्या धम्मा स्कूलच्या भूमिपूजनासाठी महापरित्राण पाठ संघदान, बोधिवृक्षाचं रोपण आलेला पुण्यमय कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शहर आणि जवळपास मराठवाडा व लगतच्या जिल्ह्यांमधून उपासकांनी उपस्थिती लावून आपली पुण्य पारमिता अर्जित केली. यावेळी ज्या उपासकांनी आणि महिला मंडळ, विहार कमिटी आदींनी धम्ममय भारत मिशनच्या चळवळीत दान पारमिता अर्जित केली अशा उपासकांचा सन्मान उपस्थित मान्यवर DK Admane, अनिल कुमार बस्ते, वसंतराव सातदिवे, विनीता सातदिवे, आशा अशोक येरेकर, शिवाजी वाघमारे, लक्ष्मण गायकवाड, शेषराव जोगदंडे आदींच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या वतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं धम्ममय भारत मिशनच्या सदस्यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. यावेळी उपस्थित पूज्य भिक्खू संघाच्या वतीनं धम्मदेसना देण्यात आली.
उत्तरासंघ, कमरबंद आणि अंतर्वासक या चारही गोष्टी सकाळी 6 वाजेपर्यंत कंप्लीट झाल्या पाहिजेत. हा एक चिवराचा सेट, संघाटी, उत्तरासंघ, कमरबंद आणि अंतर्वासक खरंच खरंच कठीण असतं. त्यामुळं हे कठीण दानाचं एवढं महत्व सारं पृथ्वीवरचं जेवढं दान देण्यालायक आहे तेवढ्या या चतुपच्चे अर्थात अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध या चारही भिक्षूंच्या श्रमणांच्या या निश्रयांची परिपूर्ती करणं, चतुपच्चे हे करण्यामुळंच पारमितांचे 10ही घडे परिपूर्ण होतात. अर्थात या पृथ्वीवरच्या जेवढ्या काही दान वस्तू देण्यालायक आहेत भिक्खू संघाला तेवढ्या दिल्या तरी मात्र तो एक चतुर्थांश एवढा भाग नाही कठीण चिवर दानाचा, एक चिवर दान. त्यामुळं ही अरहंतांची ध्वजा म्हणून समजलं जाते कठीण चिवरदान. ज्यांनी ज्यांनी बुद्ध शासनामध्ये जे वेगवेगळ्या क्षेत्रात अग्रत्व प्राप्त केलेलं असे महाश्रावक लोक, महाश्रावक लोक अशा दानाचे ते भागीदारी असतात. विशाखानी हे चिवरदान, कठीण चिवरदान भगवंतांना दिलं. त्यामुळे या कठीण दानाचं महत्व ही अक्षर आले. पृथ्वीवरचं जेवढं जेवढं दान देण्यालायक जेवढं असेल तेवढंही संघाला तुम्ही दान दिलं तरी कठीण चिवरदानाचं एवढं महत्व आहे. हॅलो. त्यामुळं अरहंताची ध्वजा म्हणूनच या कठीण दानाला, कठीण चिवरदानाला समजलं जातं. भिक्खू संघानी मह्यं भन्ते संघो इमं कठीण चिवरदान भिक्खू संघस्य दान हेतू. ज्याला भिक्षू संघ हे चिवर ग्रहण करतो आणि ज्या वर्षावासामध्ये असलेला जो भिक्षू आहे, दिठ्ठीनवा सुट्टीनवा परिसंखाय, त्या 3 महिन्याच्या वा 4 महिन्याच्या वर्षावासात त्यांनी त्यांच्या काही दोष घडले असतील, तुम्ही पाहिले आहेत का? तुम्ही ऐकले आहेत का? शंका आली का? हे सारं तपासलं जातं. हे कठीण दान भिक्षूंना, भिक्षू संघाला प्राप्त झाल्यानंतर योग्य ते भिक्षू तपासून घेतले जातात. त्यामुळे या तिन्ही गोष्टीतून त्यांची पवारणा विधी, पवारणा म्हणजे परिशुद्धी, शिलाची शुद्धी, शिलाची परिशुद्धी, शिलाची विशुद्धी, शुद्ध समाधी, परिशुद्ध समाधी आणि विशुद्ध समाधी, शुद्ध प्रज्ञा, परिशुद्ध प्रज्ञा आणि विशुद्ध प्रज्ञा. त्यामुळे ही परिशुद्धीची ही सगळी प्रक्रिया आर्य सत्याचा साक्षात्कार करण्यापर्यंत नेऊन जाते. मज्झिमा पटिपदा धम्मचक्र पवर्तन सुत्तामध्ये ही अक्षर आलेली आहेत. पुब्बे अननुसुत्ते धम्मे चक्खुं उदपादि, ज्ञानं उदपादि, पञ्ञा उदपादि, विद्या उदपादि, आलोको उदपादि. हे शब्द आलेले आहेत. मी कधी असं ऐकलंच नव्हतं, पण ही धम्मध्वजा आहे. कधी असं ऐकलंच नव्हतं. धम्मचक्षु उत्पन्न झाले. हे स्थूल शरीर आणि स्थूल मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी, जिला दान, शील, भावना, दानादी कर्म करून, शील त्रिविध पुष्ट करून, त्रिविध समाधी पुष्ट करून, त्रिविध प्रज्ञा पुष्ट करून, त्रिविध शील पुष्ट करणं याला तदंग प्रहाण म्हणतात. त्रिविध समाधी पुष्ट करणं याला विखंबन प्रहाण म्हणतात. त्रिविध प्रज्ञा तिची विशुद्धी करणं याला समुच्छेद प्रहाण असं म्हटलं जातं.